आपल्यासोबत आशिष फुलझले आहे, जे आंबेडकरी समाजाचे एकंदरीत स्कॉलर मानले जातात आणि शिक्षणासंदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई जे यांनी केलेली आहे, काम यांनी केलेलं आहे, RTE specialist मानले जातात. भाऊ, काय सांगणार, parbhani घटना होते, अमित शहा जे आहे संसद आंबेडकर साहेबांबद्दल ज्या पद्धतीने भाषा करतात, काय वाटतं या सगळ्या भाजपच्या सरकारने अशा पद्धतीने आंबेडकरांना टार्गेट का केलं जातं?
मुळात ही मनुवादी व्यवस्था आंबेडकरी लोकांना जवळ घेत नाही आणि कित्येक वर्षापासून आपण पाहतात की कधी रमाबाई आंबेडकर हत्याकांड होते तर कधी खैरलांजी होते आणि त्यानंतर आता नुकताच घडलेला parbhani हत्याकांड. parbhani हत्याकांडामध्ये <clears throat> ज्या पोलीस प्रशासनाने हा हत्याकांड घडवून आणलेला आहे, तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी ते पर्टिक्युलर पोलीस प्रशासन जबाबदार नसून त्या ठिकाणी त्या पोलीस प्रशासनाला आदेश देणारा गृहमंत्री हा त्या ठिकाणी जबाबदार आहे. कारण गृहमंत्री जेव्हा आदेश देतो तेव्हाच कारवाई होते. जेव्हा मोर्चा निघाला, मोर्चा निघाल्यानंतर तोडफोड झाली, तोडफोड झाल्यानंतर अटकेचं सत्र सुरू झालं, त्या दरम्यान 2000 लोकांना त्या ठिकाणी अटक सुद्धा करण्यात आली. पण असे असताना देखील जेव्हा दलित वस्ती शोधून त्या दलित वस्तीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन करण्याचे अधिकार काही हवेतून येत नसतात. कुठेतरी शासनाने जाणीवपूर्वक हे अधिकार त्यांना कॉम्बिंगचे अधिकार देऊन पोलीसवाल्यांना घरापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग मोकळा केला आणि पोलीसवाल्यांनी कोणतीही तमा न बाळगता लोकांच्या घरात जाऊन त्या लोकांना त्या ठिकाणी बंदिस्त करून त्यांना जबरदस्त प्रमाणात मारहाण केली. असे असताना जेव्हा ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी हे कस्टडीत असताना, सोमनाथ सूर्यवंशीचा गुन्हा काय की तो उच्च शिक्षित होता, तो प्रशासनाला प्रश्न विचारणारा होता आणि त्याने त्यावेळेस त्यांनी ती रेकॉर्डिंग केलेली होती. ह्या सर्व प्रकरण त्या लोकांना माहित होतं की हा व्यक्ती कुठेतरी आम्हाला घातक ठरू शकतो, म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक त्याला टार्गेट केलं आणि एवढं बेदम मारहाण केली की त्याच्यात त्यात जीव गेला. याला मुख्यत्वे पोलीस प्रशासन जरी जबाबदार असला तरी मला असं वाटतंय की या ठिकाणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा इथल्या गृहमंत्र्यावर आणि त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील या ठिकाणी त्या गृहमंत्र्यावर लागणे काळाची गरज आहे. आणि राहिलं अमित शहा जे म्हणतात की बार बार आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, अशा पद्धतीनं जे अमित शहा वक्तव्य करतात, हे वक्तव्य आजचे नाहीत त्यांचे. हे वक्तव्य करण्यामागे यांची 10-10 20-20 वर्ष पहिल्यापासूनची रणनीती असते. त्यांना माहित आहे ह्या समाजाला कसं डिवचणं आणि या समाजाला कसं रस्त्यावर उतरवणं. अशा पद्धतीने हे लोक काय करतात की तो प्रसंग, तो वेळ आणि त्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्या जाणीवपूर्वक ह्या शब्दांचा वापर करतात. काय गरज होती त्या ठिकाणी आंबेडकर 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 म्हणायची?
म्हणजे आतापर्यंत अमित शहाने आताच आंबेडकर आंबेडकर म्हणून नाव ऐकलेलं होतं का? यापूर्वी काय त्यांच्या समक्ष आंबेडकर नाव आलेलं नव्हतं का? मग ह्याच वेळेस त्यांनी का बरं आंबेडकरांचं गुणगान करायला पाहिजे होता? म्हणजे तुम्ही लोकांच्या मनामध्ये द्वेष भावना निर्माण करता. म्हणजे एक शब्द तुम्ही भगवान म्हणून शब्द वापरता. आता भगवान म्हणून शब्द वापरल्यानंतर जो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हिंदू समाज आहे, त्या समाजाच्या तो जीवाभावाचा शब्द आहे. म्हणजे हे एक प्रकारे अमित शहा जे आंबेडकरी अनुयायी आणि जे इतर हिंदू अनुयायी आहे यांच्यामध्ये संघर्ष लावण्याचं काम या ठिकाणी अमित शहा करत आहेत. मला या प्रसंगी हे सांगा असं वाटते की कुठेतरी हा राजद्रोहाचा गुन्हा या ठिकाणी अमित शहाने केलेला आहे. कारण ज्या बाबासाहेबांनी या ठिकाणी संविधान लिहिलं आहे, ज्या बाबासाहेबांच्या नावाने या ठिकाणी संविधान आहे, म्हणजे बाबासाहेब संविधानाचे रचयिते आहे आणि त्या बाबासाहेबाचा अपमान होणं म्हणजे संविधानाचा अपमान होणं आणि संविधानाचा अपमान होणं म्हणजे देशाचा अपमान होणं. म्हणून या ठिकाणी राष्ट्रद्रोहाचा गुन्हा अमित शहावर लागला पाहिजे आणि अमित शहाने तात्काळ त्यांचं त्या ठिकाणी पदमुक्त व्हायला पाहिजे.
फडणवीसांनी आज सभागृहात भाषण दिलं आणि parbhani घटनेवर त्यांनी आपलं स्पष्टीकरण दिलं. कॉम्बिंग ऑपरेशन झालंच नाही, सोमनाथ सूर्यवंशीची जे डेथ झाली आहे ते पोलिसांच्या मारपीटीमुळे झालं नाही असं त्यांना खुलासा एकंदरीत केलेला आहे. काय सांगणार?
मग जर कॉम्बिंग ऑपरेशन झालं नाही, जर फडणवीस साहेबांचं असं म्हणणं असेल तर फडणवीस साहेबांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचले नाही असं मला वैयक्तिक वाटते. एवढा देश का बरं पेटून उठलेला आहे, काय कारण आहे? जेव्हा ते व्हिडिओ त्यांनी लोकांपर्यंत गेले तेव्हाच देश पेटलेला आहे ना. लोक घरात जाऊन जाऊन मारून राहिले आहे. म्हणजे यांनी तोडफोड करताना, जाताना रस्त्याने कॉम्बिंग करताना जे बाबासाहेबांच्या नावाचे जे काही ऑटो आहेत, हे आहेत, ते आहेत, त्या ठिकाणी त्याला जाणीवपूर्वक तोडण्यात आलेला आहे आणि लोकांच्या घरामध्ये आत शिरून त्या लोकांना म्हणजे युवा पोरांना विशेषकर टार्गेट केला गेला आहे. हीच त्यांनी जवळपास मला असं वाटते की रमाई आंबेडकर नगरच्या हत्याकांडानंतर दलित वस्तीत आतमध्ये शिरून शिरून युवा पोरांना टार्गेट केलं गेलं. तेच धर्तीवर ह्या परभणीच्याही हत्याकांडामध्ये तीच रणनीती या शासनाने आंबेडकरवाद्याच्या विरोधात अवलंबली.
फडणवीसांनी एकंदरीत पोलिसांची पाठराखण केलेली आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी याला 10 लाखाचं जे आहे नुकसान भरपाई दिली आहे. पोलिसांची पाठराखण झाली आहे का?
फडणवीसांनी ज्या पद्धतीनं हे स्टेटमेंट दिलेलं आहे, मी अजूनपर्यंत ते स्टेटमेंट ऐकलेलं नाही, पण जर आपल्या म्हणण्यानुसार जर फडणवीस असे म्हणत असतील तर मला वैयक्तिक असं वाटते की फडणवीस त्या सर्व प्रकरणामागे फडणवीसांचा हात आहे. कारण कोणतीही घटना ही अचानक घडत नसते, त्या घटना घडण्यामागे पूर्व तयारी असते. आणि आता ज्या पद्धतीनं पोलिसांनी त्याला जे जी रिपोर्ट आली त्याची कोणती आपली ही पोस्टमॉर्टम रिपोर्ट आली, त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्याला अत्यंत मारहाण करण्यात आल्याचे त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे आणि स्वतः त्या रिपोर्टमध्ये मेन्शन आहे.
पोस्टमॉर्टम रिपोर्ट.
तर त्याला काय हवेतून तर मार लागलेला नसेल, ऑब्विस आहे की पोलिसांनी मारलं त्यावेळेसच त्याला ते दुखापत झालेली आहे ना. म्हणून मला ह्या प्रसंगी हे म्हणावंसं वाटतं की फडणवीसांनी एक चष्मा घ्यावा, तो चष्मा लावावा आणि सत्य काय ते तपासून पाहावं. आणि जर फडणवीस अशा प्रकारचे वक्तव्य करत असतील तर येणाऱ्या काळात आज तर आम्ही हा छोटासा मोर्चा काढलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्र पेटवू आणि याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार. आणि फडणवीसाला या जे फडणवीस आता जे म्हणतात त्या वक्तव्यावर फडणवीसांनी माघार घ्यावं आणि त्यांनी माफी मागावी.
तर एकंदरीत parbhani घटनेवर आपण जे आहे आशिष फुलझले यांची चर्चा करतो. त्यांनी नेमकं या संदर्भात बोललं आहे की जर फडणवीस अशा पद्धतीची घोषणा करतात की पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन केले नाही किंवा पोलिसांचा मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला नाही, तर त्यांनी आपलं स्टेटमेंट तपासावं. आणि या सर्व त्यांनी एक संशय उपस्थित केला आहे की जर असं जर फडणवीस बोलत असतील तर या सर्व गोष्टीच्या मागे फडणवीस यांचा हात आहे, असा नेमका आरोप जे आहे त्यांनी केलेला आहे. आपण पाहत होते Nagpur Samachar 24. नमस्कार.